भारत मळगे मामा तुमचे वडील का म्हणले?
होय होय, का हो?
आहे त्यांचं पण मी बघितले हो, त्यांच्या कुठे कालवडी वगैरे व्हिडिओमध्ये ब- दाखवलेलं आहे ना तुम्ही.
हा हा.
त्यांच्यासारखी पारख मला नाही वाटत या दोन राज्यात कुणाची असेल. <laughs>
हे कधी वाटलं, जाणवलं?
हा,
हे कधी वाटलं म्हणलं तुम्हाला दोन राज्यात त्यांची सारखी पारख नसेल?
मी त्यांचा व्हिडिओ बघितले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी जे जनावर त्याने अं, ते अं, जे लहान वासरू जे त्यांना कळते ना पुढे जाऊन काय होणार,
हा हा.
ते मी बघितलंय.
बर.
त्याच्यावरून मला कळ वाटतंय की बाबा ते काय तयार कोण पण करल, बाबा तयार जे समोर आहे त्याची पारख कोण पण करल, पण जे तयार नाही आणि लहान वगैरे आहे आणि ती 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 बाकीच्या सगळ्या कॅटेगरी जी त्यांना कळतात ना खराबमध्ये असू दे किंवा लहान असू दे,
बर. हा हा. हम्म हम्म. बरोबर.
ते जास्त महत्वाचं आहे. ते मला ते हा एवढा बारकावा सगळा.
एवढा बा एवढा बारीक अभ्यास केला का भारत मामांचा?
अहो सगळ्या केला मी, तुम्हाला दीड वर्ष झालं बघतोय हे व्हिडिओ.
बर.
आणि त्याच्यातच मग ते मी आमच्या आता जी माझ्याकडे पाडी आहे तयार केली आहे, तुम्हाला वाटतं तर टाकतो मी तिथं फोटो वगैरे.
हा हा.
आपल्या कामाच्या ह्याच्यातनं मी सगळी ती व्यवस्था केलेली आहे.
बरं चालतंय दत्ताभाऊ, काय करू फक्त ते विचारा फोन केला संध्याकाळी अजून सात ना आठ नंतर जरा वेळ असतो, दिवसा जरा कामात आहे बाहेर मी पण.
हां. होय होय होय, तुम्ही कामात असताय, मग संध्याकाळी आज मी करतो फोन तुम्हाला.
हा, संध्याकाळी काय करू सगळं सविस्तर बोलू अजून.
चालते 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 चालते.
ठीक आहे, ठेवू का?
हां.